न्यू ऑर्लिन्सच्या प्रसिद्ध बोर्बन स्ट्रीटवर नवीन वर्षाच्या उत्सवादरम्यान एक प्राणघातक हल्ला करण्यात आला होता, ज्यामध्ये 15 लोक ठार झाले तर 35हून अधिक जण जखमी झाले होते. या हल्लेखोराने पिकअप ट्रकवर नववर्षाच्या स्वागतासाठी जमलेल्या लोकांना चिरडलं होतं. त्यानंतर पोलिसांशी झालेल्या गोळीबारात त्याला ठार करण्यात आला. FBIने या घटनेला दहशतवादी कृत्य म्हटलं आहे. चला तर या घटनेशी संबंधित तथ्य आणि हल्लेखोर यांच्याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी ऋतुजा, वन इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पहाटे 3 वाजून 15 मिनिटाच्या सुमारास बोर्बन स्ट्रीटवर नवीन वर्ष साजरे करणाऱ्या लोकांची गर्दी असताना हा हल्ला करण्यात आला. हल्लेखोर शमसुद्दीन जब्बार याने पांढऱ्या रंगाच्या फोर्ड F-150 electric pickup truck पादचाऱ्यांवर नेला. यानंतर तो वाहनातून बाहेर आला आणि त्याने पोलिसांवर गोळीबार सुरू केला. प्रत्युत्तरादाखल त्याला देखील ठार मारण्यात आला. FBIच्या म्हणण्यानुसार शमसुद्दीन जब्बार हा टेक्सासचा रहिवासी होता आणि अमेरिकन लष्कराचा माजी सैनिक होता. याने आर्मीमध्ये IT तज्ज्ञ म्हणून काम केलं आणि नंतर ह्युस्टनमध्ये रिअल इस्टेट एजंट बनला. त्याचा दहशतवादी संघटनांशी संबंध असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जब्बारवर यापूर्वी 2002 मध्ये चोरी आणि 2005 मध्ये अवैध परवाना घेऊन वाहन चालवण्याचे दोन किरकोळ गुन्हे दाखल आहेत. त्याच्या दुसऱ्या लग्नाचा शेवट 2022 मध्ये घटस्फोटाने झाला. घटनास्थळावरून पोलिसांना दोन देशी बॉम्ब सापडले. जब्बारचा ऑनलाईन प्रोफाईल आणि युट्यूब व्हिडिओवरून असं दिसून येतं की तो रिअल इस्टेटमध्ये काम करत होता आणि आर्थिक समस्यांशी झुंजत होता. सुरक्षेसाठी कोणती पावले उचलली जात आहेत ते आता आपण पाहूयात. या हल्ल्यानंतर अमेरिकन सुरक्षा यंत्रणा सतर्क झाल्या आहेत. जब्बारचे दहशतवादी संघटनांशी संबंध आहेत आणि FBI कसून चौकशी करत आहे. हा हल्ला म्हणजे अमेरिकेतील वाढत्या दहशतवादी घटनांचा आणखीन एक इशारा आहे. सुरक्षा यंत्रणा हे गांभीर्याने घेत असून सर्व शक्यता तपासत आहे. जनतेला सतर्क राहण्याचा सल्ला दिला जात आहे. तसेच काही संशयास्पद हालचाल आढळून आल्यास पोलिसांना कळवावं असं देखील सांगण्यात येत आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.